करमाळा तालुक्यातील गुळसडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत उत्साहाचा आणि आनंदाचा महापूर आला होता. निमित्त होतं शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचं. शाळेचा परिसर विविध रंगांनी आणि विद्युत रोषणाईने सजला होता. जणू काही एका उत्सवाचं वातावरण या निमित्ताने तयार झालं होतं. या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी नितीन कदम, केंद्रप्रमुख राजकुमार खाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहिले होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी एकाहून एक सरस असे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. देशभक्तीपर गीते, लावणी, विविध हिंदी मराठी गीतांवर समूहनृत्ये आणि महापुरुषांवर आधारित गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. त्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह आणि आनंद द्विगुणित झाला होता. या कार्यक्रमासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना उत्तमपणे मार्गदर्शन केले होते. त्यांच्या परिश्रमाचं फळ या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसून आलं. शाळेच्या मुख्याध्यापिका Manjusha Avhad यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबविले जातात असे सांगितले. तर शिक्षण विस्तार अधिकारी नितीन कदम यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळा पातळीवर आयोजित होणाऱ्या स्नेहसंमेलनाचे महत्त्व सांगितले. गुळसडी शाळेचा हा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम एक अविस्मरणीय अनुभव ठरला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा आणि आनंददायी शिक्षणाचा संदेश देणारा हा कार्यक्रम नक्कीच प्रेरणादायी असा होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका Manjusha Avhad, सहशिक्षिका संगीता बिडगर, सहशिक्षक चंद्रहास शिंदे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समाधान यादव, उपाध्यक्ष धनंजय भंडारे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाप्रसंगी बाजार समितीचे माजी उपसभापती दत्तात्रय अडसूळ, महावीर कळसे, पोलीस पाटील धनंजय अडसूळ, कृषी पर्यवेक्षक उमाकांत जाधव, ग्रामपंचायत सदस्य नारायण भोसले, ग्रामपंचायत सदस्या सिंधुताई खंडागळे, माजी सरपंच संजीवनी यादव, रेश्मा कळसे, मुख्याध्यापिका प्रफुल्लता सातपुते, मुख्याध्यापिका अंजली गायकवाड, मुख्याध्यापिका अंजली निमकर, शिक्षक पतसंस्थेच्या माजी संचालिका सुनीता माळी, मुख्याध्यापक सतीश कांबळे, मुख्याध्यापक शहाजी रंदवे, बलभीम बनसोडे, शिक्षक भारतीचे तालुका अध्यक्ष आबासाहेब बागल, अमोल टोणे, लक्ष्मण वाघमारे, अनवर शेख, संतोष गाडे, उमेश माहुले आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्रप्रमुख राजकुमार खाडे यांनी भारदारपणे केले, तर आभार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समाधान यादव यांनी मानले. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला.